Audio Jungle.
Good morning guys and hello hello hello. आज आहे first morning in Chalisgaon. So या खूप फ्रेशनेस आहे इकडे. या मम्मी, गुड मॉर्निंग.
Good morning.
काय करते?
बसली आहे.
सो या, हा ना आमच्या घराचा बगीचा आहे. सो मी आता तो एक्सप्लोअर करणार आहे. मला मम्मा आता मी पण एक्सप्लोअर करते, तुम्हाला पण एक्सप्लोअर करते. मम्मी किती उशीर, चल ना.
चल ना, चल ना, चल. हे आजोबांचं ऑफिस पाहिलं ना?
Welcome. हे आहे आजोबांचं ऑफिस, जे अजून सुद्धा नीट अँड क्लीन आहे. So come on, हे साईडलाच तुळशी वृंदावन आहे. सो ही आहे स्टार्टिंग बगीचेची. So yeah, now let's explore. तर गाईज, मला जास्त प्लांट्सचे नेम नाही माहीत.
हे जास्वंद,
आपण जे डेली यूजमध्ये फ्लावर्स यूज करतो त्याच प्लांट्सचे नावं माहिती मला.
हे जास्वंद.
सो इकडे फ्रूट्सचे पण प्लांट्स आहेत. This is hibiscus plant, जास्वंद म्हणून, ऑक्टोडायमंड. पेरूचं आहे का करवंद आहे?
कोणतं?
करवंद और पेरू.
पेरू नाही येते, बेलाचं आहे.
कर अच्छा, बेलाच आहे, बट त्याला हे ओके.
हम्म, ते बेलफळ आहे. ही सायकल बघ.
कोणाची?
ती रंगवली होती आम्ही अशीच.
अच्छा, हे कसलं आहे? हे पण त्याच आहे, बेलाचं. एवढं मोठं बेलाचंच आहे, इथून ते इथपर्यंत.
हम्म, हे बेलाचं झाड आहे बेटा मोठं. सरडा बघ, सरडा. <laughs> वरती गेला झाडावर.
अगं घाबरू नको ना ग.
त्याला काय झालं?
माझी मम्मी नुसती मला घाबरवते बरं का. इकडे कुठे दिसला ना मम्मी, मी डायरेक्ट धीमे धीमे चलेंगे हम.
त्याला काय होतंय?
अंगावर आलं ना मग समजेल त्याला काय होतंय. मम्मी मला भीती वाटते पुढे जायला, परत सरडा बिरडा नाही आला.
अय, आजीने मोठे साप उचलून फेकलेत. दीदी केळी बघ, केळी, केळी बघ, ही बघ.
आजीने कस काय आजीने कस काय फेकले? बनाना ट्री.
नाईस.
ही बघ केळी बघ.
This is Shimla मिरची का झाड आहे
कोणती शिमला मिरची? गप्पे.
नाही.
ए दिदू केळी बघ ना.
हो ना, बनाना ट्री बघितलं ना. खायचंय का काढून? बट ती पिकलेली नाही अजून. इकडे इकडे लिंबूचा पण होता ना झाड.
लिंबूचं झाड तोडलं बेटा.
हा बरोबर, मागच्याच वर्षी तोडलं. हे फ्लावर्सच आहे, प्लांट्स आहेत.
दीदी हे फ्लावर बघ.
हो होय, तुला भीती नाही वाटत आहे? इथे साप बीप नाही
असे काय रोज रोज निघतात का?
माहिती नाही. सगळे फ्लावर्सचे आहेत.
हम्म.
काटेरी झाड पण,
काही काही फ्लावर मला पण नाही माहिती.
लाजाळू झाड पण आहे. Touch me not, touch me not plant आहे त्याला, टच मी not.
हम्म. हम्म, लाजाळू इथे. आजीला विचार. आजी जरा. ए आळूचे पाणी बघ, आळूचे पानं.
जाऊ दे, तोडून ना मस्त आळूच्या वडे तर. हे पण टच मी not plant आहे बहुतेक, नाही माहीत, ट्राय करून बघू.
नाही ते नाही आहे.
नाही ते नाही. त्याच्यानंतर again this is our favourite plant which
चल ग, काय घाबरायचं त्याच्यात?
हे कसलं आहे ग?
काय माहीत बाबा काय ते, मला पण नाही माहिती. आजीला विचार.
हे हे हात नको लावू ना.
हे व्हाईट जास्वंद बघ.
हम्म. चल पुढे चल. मम्मी पूर्ण गोल आहे.
नाही बेटा, ते मागचे सगळे झाडं कापले आपण.
प्लांट्स प्लांट हे फ्रुट्सचं आहे का? नाही, प्लांट मँगोचं होतं ना,
नाही, येल्लो जास्वंद आहे, येल्लो जास्वंद आहे ते.
मँगोचं नाही का?
मँगो ते बघ वरती.
अच्छा वरती. Let's go ना. इकडूनच जायचं का?
कुठून?
इकडून.
नको इकडून नको, त्या मावशी भांडे घासतायत. चल.
सुंदर सुंदर. मम्मा यायला वरती पण जायचंय टेरेसवर.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय?
Audio Jungle.